म्हणजे मुस्लिम समाजातले सुद्धा अनेक नेते मंडळी, कार्यकर्ते, समाजातले अनेक घटक पुढे येत आहेत, मोदीजींचं आज अभिनंदन करतायत की आम्हाला या सगळ्या गोष्टीतून तुम्ही वाचवलंय आणि आज या संपत्तीचा आम्हाला उपयोग होणार आहे. सच्चर समिती ज्या वेळेला गठीत झाली आणि अहवाल झाला तेव्हा काही भाजपची सत्ता वगैरे नव्हती, पण तो अहवाल डोळ्यात अंजन घालणार आहे तत्कालीन शासनाच्या. त्यांनी दोन तीन मुद्दे असे म्हणले की ज्या वेळेला सच्चर समितीचा अहवाल तो जो स्टडी जेव्हा झाला तेव्हा अप्रॉक्सिमेटली साडेचार लाख एवढ्या प्रॉपर्टीज होत्या वक्फच्या. उत्पन्न किती होतं? एकशे त्रेसष्ट कोटी. त्यांनी असं म्हटलं की एवढंच उत्पन्न, एवढ्या लाख चार साडेचार लाख प्रॉपर्टीचं उत्पन्न फक्त एकशे त्रेसष्ट कोटी कसं असू शकतं? हे साडेबारा हजार कोटी असलं पाहिजे. काहीतरी इथे पाणी मुरतंय, फायनान्शियल मिसकंडक्ट आहे, मिसयूज आहे, हे त्यांनी लक्षात आणून दिलं. आणि त्यांनी असं दाखवलं की याच्यामध्ये एवढं मोठं पोटेन्शियल आहे. मग जर त्यावेळेला त्यांनी सांगितलं साडेबारा हजार कोटीचं उत्पन्न मिळालं पाहिजे होतं आणि ज्याचा उपयोग गरीब समाजाला झाला पाहिजे होता, त्याच्यावर कोणी हा मलिदा खाल्ला? कोणी? ठराविक मुस्लिमांनी आणि त्यांना आश्रय देणाऱ्या काही काँग्रेसी लोकांनी खाल्ला असू शकतो का? हा प्रश्न अनवर मणिपणींच्या माध्यमातून पुढे आला, जो सच्चर कमिटीमध्ये पण पुढे आला होता. आज या प्रॉपर्टींची संख्या दुप्पट झाली, आठ पॉईंट बहात्तर कोटी, किमान दुप्पट. म्हणजे खरं तर महागाईचा दर आणि बाकी सगळा रेट वाढता तो साडेबारा ला साडेबारा हजार कोटीच्या ऐवजी चोवीस हजार कोटी झाला का त्याच्याहीपेक्षा वाढला असता? हा आज प्रश्नाचा मुद्दा आहे. समजा पंचवीस हजार कोटी याचं पोटेन्शियल आहे या मालमत्तांचं, तर त्याचं पोटेन्शियल तुम्ही आज किती दाखवताय? एकशे सहासष्ट कोटी, म्हणजे तीन कोटी वाढले.
मी मगाशी म्हटलं तसंच की.
म्हणजे हे किती फायनान्शियल मिसकंडक्ट आहे याच्यामध्ये. हा मलिदा खातंय कोण? हा जो त्याचा उपयोग करायला पाहिजे. सच्चर कमिटीने असं पण म्हटलंय की कित्येक म्हणजे त्या तत्कालीन भारतातल्या मुस्लिमांची आर्थिक स्थिती अशी आहे की ते पाचशे रुपये पण खर्च करू शकत नाहीत, इतकी त्यांची दयनीय अवस्था आहे. त्यांचं उत्पन्न पाचशे पाचशे उत्पन्न असू शकतं. पाचशे उत्पन्न असलेल्या मुस्लिमांना याच्यातून उपयोग नसता का झाला? शिक्षणासाठी, आरोग्यासाठी, त्यांच्या काही चरितार्थासाठी उपयोग नसता का झाला? पण तो झाला नाही.